चला मंडळी, आज करूया दुधीचे मऊ लुसलुशीत घावन आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी हिरवीगार दुधीच्या सालांची चटणी. घावन करण्यासाठी इथं मी एक भांडभर जाडे तांदूळ घेतलेले आहेत. हे आपण इडली डोशांसाठी नेहमी वापरतो ते परिमल तांदूळ आहेत. जाडे तांदूळ नसतील तर तुम्ही रोज घरात जो तांदूळ वापरता तो घेतलात तरीही चालेल. तांदूळ भरपूर पाण्यातून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग एक तासभर भिजत घालायचे आहेत. एक तास होऊन गेलेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, तांदूळ छान फुलून आलेला आहे. आता तांदूळ पाण्यातून निथळून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे फोडी करून घालायचे आहेत. बटाटे घातल्यामुळे घावन थंड झाल्यानंतर सुद्धा मऊ लुसलुशीत राहतात. 4-5 हिरव्या कंच मिरच्या आणि 1.5 इंच आल्याचा तुकडा सुद्धा घालूया. 2 मोठे चमचे भरून ज्वारीचं पीठ घातलंय आणि 2 टीस्पून दही घालून सुरुवातीला अजिबात पाणी न घालता एकदा वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे भरभरीत वाटण सोडवून घेऊया आणि त्यानंतर यात अर्धा ग्लास पाणी घालून गंधासारखं गुळगुळीत बॅटर वाटून घेऊया. हे पहा, किती छान सिल्की स्मूथ क्रीमी बॅटर तयार झालेलं आहे आणि याची रिबन कन्सिस्टन्सी पण अगदी जवळून बघा. याचं टेक्स्चर इतकं मखमली आहे की बोटांमध्ये आपण प्रेस करून पाहिलं तर तांदळाचा एक कणही लागत नाही. असं बॅटर तयार केलं तर आपले घावनसुद्धा मस्त मऊ लुसलुशीत होतात. तयार बॅटर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे बॅटर असंच जर फ्रीजमध्ये ठेवलं तर 3 ते 4 दिवस उत्तम टिकतं. आज आपण दुधी घालून हे घावन करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक दुधी घेतलेला आहे. वजनाने हा 400 ग्रॅम आहे. दुधी स्वच्छ धुवून कोरडा करून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि आता हा किसून घ्यायचा आहे. दुधीची सालं फेकून द्यायची नाही आहेत, कारण आपण त्याची चटणी करणार आहोत. दुधी किसून झालेला आहे आणि हा सगळा किस आपण जे बॅटर करून ठेवलेलं आहे त्यात घालायचा आहे. या किसातून पाणी मात्र अजिबात पिळून काढायचं नाही. यातच एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि एक वाटीभर ताजी हिरवी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घालायची आहे. सगळं एकजीव करून घेऊया. घावन करण्यासाठी बॅटर तयार आहे. आता आपण यावर फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 चमचे तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची खमंग फोडणी केलेली आहे. बॅटरला वरून फोडणी दिली की घावन असे मस्त खमंग लागतात, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. आता यात चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून हिरव्या मिरचीचे बारीक काप घालायचे आहेत. बॅटर वाटताना आपण त्यात हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे हे काप घालणं टोटली ऑप्शनल आहे. पण ज्यांना घावन एकदम चटकदार हवे असतील त्यांनी मिरचीचे काप अवश्य घाला. घावन करण्यासाठी बॅटर तयार आहे. याची कन्सिस्टन्सी ही अशी पळीवाढ असायला हवी, जास्त घट्ट नको किंवा पातळ नको. आता या बॅटरला 5 मिनिटं रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण दुधीच्या सालांची चटणी करून घेऊया. चटणी करण्यासाठी 2 टीस्पून गरम तेलात अर्धा टीस्पून जिरं आणि 2 टीस्पून चणा डाळ मंद आचेवर 1 मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर चणा डाळीबरोबरच 1 टीस्पून उडीद डाळ सुद्धा घालू शकता. आता आपण दुधीची जी सालं काढून ठेवली होती त्याचे असे बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते सुद्धा फोडणीत घालून 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. हे सगळं मिश्रण निवल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढूया. आता यात 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मुठभर ताजी हिरवी कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे दही सुद्धा घालूया. तुमच्याकडे दही नसेल तर 1 टीस्पून लिंबाचा रस घातला तरीही चालेल. 1 वाटी भरून ओल्या नारळाचा चव, थोडंसं मीठ आणि अर्धा टीस्पून साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, पण साखरेमुळे आंबट तिखट या सगळ्या चवी छान बॅलन्स होतात आणि चटणीला मस्त चव येते. आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून गंधासारखी गुळगुळीत चटणी वाटून घ्यायची आहे. अप्रतिम चवीची दुधीच्या सालांची जराशी हटके अशी चटणी तयार आहे. आता या पिठाचे घावन घालून घेऊया. तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण या बॅटरमध्ये इनो किंवा सोडा काहीही घातलेलं नाहीये. घावन घालण्यासाठी मी कास्ट आयर्नचा तवा चांगला कडकडीत गरम करून घेतलाय आणि त्याला कांद्याने तेल लावून घेतलंय. तव्याच्या मध्यभागी एक डावभर बॅटर घालून डावेच्या मागच्या बाजूने ते हलकेच पसरून घ्यायचं आहे. बॅटर थोडंसं ओलसर असतानाच वरून त्यावर थोडेसे तीळ आणि चिली फ्लेक्स स्प्रिंकल करूया. ही स्टेप ऑप्शनल आहे. तुम्हाला तीळ, चिली फ्लेक्स वरून आवडत नसतील तर नाही घातले तरीही चालेल. वरून अर्धा चमचा तेल सोडूया आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर घावनाला अर्ध्या मिनिटाची वाफ देऊया. अर्ध्या मिनिटात आपण झाकण काढून बघितलं तर वरून पीठ सगळं सुकलेलं दिसेल. आता आपण ही बाजू फ्लिप करून घेऊया. हे बघा किती सुरेख गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे दोन्ही बाजूने अलटपलट करून भाजून घ्यायचं आहे आणि आपलं दुधीचं घावन तयार आहे. तयार घावन एखाद्या चाळणीत किंवा दुरडीत काढून घ्या, म्हणजे त्याची वाफ रिलीज होईल. आणि अशा पद्धतीने उरलेले सगळे घावन करून घेऊया. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण 10 घावन होतील. गरमागरम घावन दुधीच्या चटणीबरोबर एन्जॉय करा, पण हे घावन थंड झाल्यानंतर सुद्धा तितकेच अप्रतिम लागतात. दुधीचे घावन तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा एखाद्या वेळेस रात्रीच्या वेळी पोळी भाजीचा कंटाळा आला तर पोटभरीचं जेवण म्हणून सुद्धा करू शकता. यात आपण तांदूळ कमी वापरून दुधी भरपूर वापरलेला आहे, त्यामुळे घरात जर कोणाला दुधीची भाजी खायला आवडत नसेल तर अशा पद्धतीने त्यांना भरपूर दुधी खाऊ घाला. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.